सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. सासोली येथील जमीन मोजणीनंतर बराच वादंग झाला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा याची दखल घेत स्थानिक भूमिपुत्रांच्या पाठीशी राहत भूमाफिया जिल्हा प्रशासन चालवतात का असा खडा सवाल जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना अगदी मीडियासमोर विचारला होता. आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर निलेश बाणावलीकर यांनी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आपली खंत व्यक्त केली आहे. डॉक्टर निलेश बाणावलीकर हे सध्या लंडनमध्ये आपल्या कुटुंबियांसहित आहेत. तेथूनच त्यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना एक प्रसिद्धीपत्रक पाठवले असून त्या प्रसिद्धीपत्रकात ते म्हणतात, आजच सोशल मीडियावरती आपला सासोली गावाच्या संदर्भातील व्हिडिओ पाहून सखेत आश्चर्य वाटले. आपण एक जबाबदार व्यक्ती आहात. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील एक ज्येष्ठ सदस्य आहात. मीडियासमोर बोलताना वस्तुस्थितीची शहानिशा केल्याशिवाय बोलणे आपल्यासारख्या व्यक्तीस नक्कीच शोभा देणारं नाही. मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की मी शोभेची वैद्यकीय पदवी मिळवत नसून गेली पंचवीस वर्ष अविरत रुग्णसेवा बजावत आहे. त्याचबरोबर मी विकासक असून माझा व्यवसाय मी प्रामाणिकपणे तसेच नीतिमत्तेने करीत आहे व माझ्या परीने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी योगदान देत आहे. मी माझ्या कुटुंबियांसमवेत दिनांक अकरा जुलै रोजी सुट्टीसाठी परदेशी आलो आहे. आज देखील मी आपणास हे पत्र परदेशातूनच लिहित आहे. त्यामुळे सासोली गावातील दिनांक पंधरा जुलैच्या प्रकाराशी माझा संबंध जोडण्याचे काहीच कारण नाही. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही. माझे माझ्या व्यवसायामुळे सर्वपक्षीय चांगले संबंध आहेत, परंतु दुर्दैवाने आपले वास्तव्य सिंधुदुर्ग येथे नसल्याने त्याचा फायदा घेऊन आपल्याबरोबर असलेले काही लोक स्वतःच्या आर्थिक स्वार्थापोटी तसेच राजकीय हेतूने प्रेरित होऊन आपल्याला चुकीची माहिती पुरवित आहेत. हे मी आपणास यापूर्वी देखील सांगण्याचा प्रयत्न केला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा इतिहास आहे की अशा केवळ आणि केवळ स्वतःच्या फायद्यासाठी आपल्या नेत्यांना गुमराह करणाऱ्या तथाकथित स्थानिक पुढाऱ्यामुळे विनाकारण होणाऱ्या राजकीय नुकसानीखेरीज काहीच पदरी पडत नाही. माझ्यासाठी पैशापेक्षा देखील माझे नाव, प्रतिष्ठा व माणुसकी धर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे या संदर्भात मी परदेशातून परत येताच योग्य ते कायदेशीर मार्गदर्शन घेणारच आहे. आपण पालकमंत्री आहात, त्यामुळे आपल्याला अनेक अधिकार असतील, परंतु माझ्यासारख्या एका प्रामाणिक व्यक्तीचं नाव विनाकारण बदनाम करण्याचा अधिकार आपणास खचितच नाही.
मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला, तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं.
मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी, आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी गेले पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय, रुग्णसेवा बजावीत आहे. माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो. माणुसकी, इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत. त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.